नमस्कार, सिटी न्यूजच्या बातमीपत्रात प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत. बातमीपत्राची सुरुवात करूया सुविचार मालेने. कल्याण भावना ठेवल्याने दृष्टी आणि वृत्ती दोन्हीही बदलतात. आजचा सुविचार आपण बघितला, घेऊया छोटासा ब्रेक.
संपूर्ण लग्न बस्ता, आराधना, जवाहर रोड, Amravati.
जर तुम्हाला आमचे City News चॅनल टी व्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सअपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता.
आता City News चॅनेल आपल्या बोटांवर आलाय. आपल्या घरी बसून इंटरनेटवर, टॅबवर, मोबाईलवर केव्हाही कुठेही City News चॅनेल बघू शकता. City News चॅनेल फेसबुक व यूट्यूबवरही बघू शकता. City News चॅनेलच्या फेसबुकवर थेट जाऊन फेसबुक पेज लाईक करा आणि टाईमलाईनवर City News चॅनेल लाईव्ह बघा केव्हाही कुठेही. यूट्यूबवर जाऊन सर्च बॉक्समध्ये सर्च करा, City News चॅनेल Amravati वर क्लिक करा आणि यूट्यूबवर City News चॅनेल लाईव्ह बघा. आपण अजूनपर्यंत City News चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. सिटी न्यूजचे बातमीपत्राची Facebook, YouTube, website, Vidarbha city news app यांची लिंक खालील सूचनेमध्ये दिली आहे. तुम्ही त्यावर क्लिक करून सिटी न्यूजचे बातमीपत्र बघू शकता.
ब्रेक नंतर पाहूया बातम्या. Amravati परतवाडा रस्त्यावरील पेढी नदीच्या Valgaon येथील पुलावर सकाळी Khajgi Bus व Trak समोरासमोर भिडले. या अपघातात बस चालकाचा जागीच मृत्यू झाला तर इतर प्रवासी जखमी झाले. या अपघातामुळे रस्त्यावरील सहा किलोमीटरपर्यंत वाहतूक विस्कळीत झाली होती. काही वाहनचालकांनी नदीच्या पत्रातून वाहने काढली.
Amravati वरून परतवाडा रस्त्यावर अनेक लांब पल्ल्याचे वाहन रोज शेकडो प्रमाणात चालतात. मध्य प्रदेश, धारणी, Chandur Bajar, आकोट आदी गावाकडे हा जाणारा रस्ता असल्याने वाहनेही तितकीच धावतात. या रस्त्यावर अनेकदा अपघातही झाले आहे. असाच मात्र भीषण अपघात बावीस एप्रिलला सकाळी दहा वाजता दरम्यान Valgaon पेढी नदीच्या पुलावर Khajgi Bus आणि ट्रकमध्ये झाला आहे.
निमुळत्या पुलावर वाहने हळू चालविण्याचा संदेश एकीकडे वाहतूक पोलीस विभाग देत असताना या ठिकाणी या पुलावर वाहने मोठ्या भरधाव वेगाने जात असते. या अपघातामध्ये दोन्ही वाहने जोरदार समोरासमोर भिडले. Khajgi Bus क्रमांक एम एच सत्तावीस पी सदोतीस सत्याहत्तर ही बस Amravati येथून प्रवासी घेऊन परतवाडा रस्त्याने जात असताना Amravati कडे येणाऱ्या Trak क्रमांक एम पी शून्य नऊ एच शून्य सहा अठ्ठ्याण्णव या ट्रकने जोरदार धडक दिली. या अपघातामध्ये Khajgi Bus चालक घटनास्थळीच मृत झाला अशी माहिती प्रत्यक्ष पाहणाऱ्या नागरिकांनी दिली आहे. तर या अपघातामध्ये अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहे. सुदैवाने पुलावर लावलेल्या लोखंडी कठड्याला बस भिडून बचावली, नाहीतर अनेक प्रवासीसह पन्नास फूट खाली असलेल्या कोरड्या नदीमध्ये बस पलटली असती. या अपघाताने रस्त्यावरील वाहतूक संपूर्ण कित्येक तास विस्कळीत झाली होती. अनेक वाहन चालकांनी शेवटी त्रस्त होऊन त्यांची वाहने नदीच्या पात्रातून बाहेर काढली. या रस्त्यावर सहा ते सात किलोमीटरपर्यंत वाहनांच्या रांग लागल्या होत्या. या घटनेची माहिती होताच Valgaon पोलीससह वाहतूक पोलीस निरीक्षक राहुल आठवले दाखल झाले. या ठिकाणी वलगावसह शेकडो नागरिकांनी एकच गर्दी केली होती. जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचाराला दाखल करण्यात आले.
अकोला रस्त्यावरील Mana ते Madhapuri गावादरम्यान Shivshahi Bus व Contenar भीषण अपघात झाला. सकाळी सव्वा आठ वाजताची ही घटना आहे. विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव दोन्ही वाहन एकमेकांवर भिडले. यात शिवशाहीमधील समोरील भाग चकणाचूर झाला. या अपघातात तीन जणांची प्रकृती चिंताजनक आहे, तर बावीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत.
शासन वतीने महाराष्ट्रातील अनेक आगारामध्ये आरामदायी शिवशाही बसेस दिल्या आहे. जलदगती एसी कोच अशा सुसज्ज असे या शिवशाही बसेस आहे. या बसेसमध्ये अनेक प्रवासी मोठ्या प्रमाणात प्रवास करतात. उन्हाळ्याच्या सुट्टीत या बसेसमध्ये मोठ्या प्रमाणात अनेक नागरिक आपल्या मुलांसह प्रवास करतात. मात्र या बसेसच्या अनेक तक्रारीही नागरिक आगार विभागाकडे देत असतात. अशा शिवशाही बस क्रमांक एम एस एकोणतीस बी ई पंधरा अकरा ही बस नाशिकवरून नागपूर येथे येत असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या भरधाव कंटेनरने या बसला धडक दिली. हा अपघात Mana ते Madhapuri रस्त्यावर सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी घडला आहे. अपघात एवढा भीषण होता की शिवशाही बस समोरील दर्शनी भाग संपूर्णतः चकनाचूर झाला. या अपघातात शिवशाही बस चालक सह बावीस प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातामध्ये तिघांची प्रकृती चिंताजनक आहे. या अपघातातील दोन जणांना खाजगी रुग्णालयामध्ये उपचाराला नेण्यात आले, तर इतर जखमींना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचाराकरिता दाखल करण्यात आले. जखमीमध्ये मनोज तेलगोटे वय चौतीस पुणे, विक्रांत समरीन वय तेवीस राहणार शेंदोळा खुर्द, चंद्रकांत पाटील वय छत्तीस राहणार धुळे, प्रतिभा पाटील वय एकोणपन्नास, रितेश डवरे वय एकतीस राहणार आशेगाव पूर्णा, प्रशांत निकम वय चौतीस राहणार नाशिक व चालक संदीप चव्हाण वय चाळीस असे जखमींचा या अपघातामध्ये समावेश आहे. यातील गंभीर जखमीला नागपूर येथे रुग्णालयामध्ये उपचाराला नेण्यात आले.
Amravati ला यायला. एकतर रात्री गाडी ही अकरा वाजताचा टाईम आहे धुळ्याचा, ही आलीच साडेबारा एक वाजता तिथे. निघालो इकडून तिकडून रस्त्यात ते आता Accidant झाला कसं ते सांगता येणार नाही, कारण आम्ही तर मध्ये होतो.
हं.
पण नेमका गाडी काही कामाची नाही बरं का ती, कारण ड्रायव्हरची चूक नसताना Accidant झाला आहे आजचा, कारण नसताना.
हं.
तर ट्रकवाल्याची चुकी जरी असली तरी ड्रम असा काय गाडीत थोडी ना घुसतो कुणाच्या.
हं.
काय त्या गाड्याचं काहीतरी करा म्हणा यांना शिवशाहीचं.
अ, हा अपघात किती वाजता झाला? किती लोकं जखमी झाले?
तर एक्झॅक्ट लोकेशन तुम्हाला तो माझा मोबाईल आहे ना, त्याच्यात त्याचा लोकेशनही आहे आणि टाईमही आहे, फोटो काढलेला आहे, ते टाईम त्याच्यात सापडत.
किती लोकं जखमी झाले आणि तुम्हाला वेळेवर मदत मिळाली का?
अहो वीस मिनटं तर काचा नाही उघडल्या गाडीच्या. इमर्जन्सी एक्झिटला बसलो तुम्ही, एक पाय तुटलाय आणि दुसऱ्या पायानं लाथा मारतो तरी उघडत नव्हत्या काचा म्हटलं, कमीत कमी वीस मिनिटापर्यंत. एक अजून इथं बाजूला होता शेजारी माझ्या, तर त्याचा तर मणका तुटून गेलाय पूर्ण. आणि ती पोरगी पण माझ्या शेजारीच होती, तिच्या आता तिच्या पायाचं हे झालंय ना, पाय तुटलाय, ती पण शेजारी होती. आणि जवळजवळ निम्म्या लोकांना लागलंय, समोर जेवढे होते तेवढं.
नाशिकवरून Amravati येत होतो. गाडी ना नाशिक ते पुणे होती, शिवशाही स्लीपर. अकोल्याच्या नंतर मूर्तीच्या मूर्तिजापूरच्या समोर आल्यावर
थांबा, मान्याच्या जवळ
साडेआठच्या दरम्यान कंटेनरच्यामुळे Accidant झाला.
आणि किती लोकं जखमी झाले? तुम्हाला वेळेवर उपचारासाठी मदत मिळाली का ते?
हो, वेळेवर मदत मिळाली.
मान्याचे लोक आले.
लोकलच्या लोकांनी खूप मदत केली आणि दवाखान्यात खूप मदत केली.
शासकीय वतीनं काही मदत मिळाली का तुम्हाला लवकर दवाखान्यात आणण्यासाठी?
हो, ॲम्ब्युलन्स वगैरेची सगळी सुविधा मिळाली.
मी रात्री बारा वाजता बसलो, दीड तास उशिरा आली गाडी धुळ्याला. मी कधीही शिवशाहीने प्रवास करत नाही. मी आतापर्यंत लक्झरी किंवा ट्रेननेच प्रवास केला. माझी बदली झालेली आहे. माझं वय पंचावन्न वर्षाच्या वर आहे, छप्पन वर्षे. मी सरकारी इंजिनियर आहे, कनिष्ठ अभियंता म्हणून. माझी गोसीखुर्दला बदली झाली. तर मी मिसेसला घेऊन आता आज ड्युटी जॉईन करायला चाललो होतो परत. तर तो ड्रायव्हर रात्रीपासून त्याची गाडीचं फास्ट चालवत होता जास्त, आणि अपघात झाल्यानंतर आम्हाला ते दरवाजा बंद असल्यामुळे बाहेर निघायची सुद्धा सुविधा नव्हती. त्यांचा अपघातग्रस्त गेट आहे ते सुद्धा तुटत नव्हतं. एक्झिट गेट जे असतं काय म्हणतात त्याला.
नेमका अपघात कसा झाला आणि किती लोकं जखमी झाले?
नेम तर तेवढं आम्ही झोपलेलो होतो सर, झोपेत होतो, तेवढं मी सांगू शकत नाही. पण मग आमचं सगळं तुटलं ते बेड, मागच्या बॅगा एकदम पुढे गेल्या पहिल्या सीटवर शेवटच्या सीटच्या, म्हणजे त्याने किती जोरात धडक दिली असेल याची कल्पना येते. तर सुदैव आमचं, आम्ही फक्त जखमी झालो, मुक्का मार लागला, पण परमेश्वराने आम्हाला जगू जगवलं, हेच आमचं भाग्य आम्ही समजतो.
किती लोक
परत कधी मी शिवशाहीत बसणार नाही.
किती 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 लोक जखमी झाले आणि तुम्हाला वेळेवर मदत मिळाली का?
किमान दहा दहा बारा लोक जखमी झाले सर, बारा ते पंधरा लोक जखमी झाले. आम्हाला तेथून किमान अर्ध्या तासाने कुरुम येथील आरोग्य सेवा केंद्र, सरकारी आरोग्य सेवा केंद्र इथे नेलं. तिथे पेनकिलरचं इंजेक्शन दिलं.
हम्म.
त्याच्यानंतर किमान अर्ध्या तासाने आम्हाला Amravati सिव्हिलला आणलं सर.
या अपघातात किती लोक जखमी झाले?
या अपघातात किमान पंधरा लोक जखमी झाले, पंधरा ते वीस.
या अपघातामध्ये कंटेनरमधील वजनदार रोल शिवशाही बसच्या चाकामध्ये अक्षरशः घुसले. या ठिकाणी नागरिक व पोलीस मोठ्या प्रमाणात दाखल होऊन या अपघातातील जखमींना रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले.
Amravati जिल्ह्यातील Chandur Bajar तालुक्यातील शेतकरी सतीश मोहोळ यांनी कमी लागवड खर्चमध्ये अधिक जास्त उत्पादन घेतल्याचे दिसत आहे. त्यांनी तीन एकर शेतात टरबूज आणि काकडीची लागवड केली आहे. त्याला ठिबकद्वारे पाणी पुरवठा केला आणि तिपटीने उत्पादन वाढले. तर पाहूया या शेतकरी याची यशोगाथा सांगणारा स्पेशल रिपोर्ट.
सतीश मोहोळ हे माधान या गावातील शेतकरी असून त्यांनी आपल्या तीन एकर शेतामध्ये संत्रा फळबाग लावली होती. पाण्याची कमतरता आणि इतर खर्च पाहता त्यांनी पारंपरिक शेतीला बगल देत नव्याने टरबूजची लागवड केली. त्याचबरोबर त्याला पाणी देण्यासाठी ठिबक लावले. यामध्ये जवळपास त्यांच्या एक ते दोन लाख खर्च आला. तर टरबूजच्या बाजूला त्यांनी काकडीसुद्धा लावली. यातून निघालेल्या उत्पादनमधून शेतकरी सतीश मोहोळ यांना लाखो रुपयांचा नफा झाला आहे.
याच्यात एक तास खाली होतो, त्यात काकडी लावली. तर या काकडीत आम्हाला साधारणतः एक पाऊण एकर काकडी होती. काकडीत आम्हाला जवळपास एक लाख रुपये पूर्ण आतापर्यंत निघाले. या टरबुजात पंचावन्न टन साधारणतः उत्पन्न होण्याची शक्यता आहे. आठ रुपये किलो जरी धरलं तरी चार सव्वा चार लाख रुपये यातून मिळते. खर्च जर साधारण या तीन एकर शेत आहे, तीन एकराला पूर्ण खर्च दीड दीड लाख रुपये आला, एकरी पन्नास हजार रुपये. त्या हिशोबाने याच्यात दीड लाख वजा जाता पाच लाखाचं उत्पन्न झालं, साडेतीन लाख रुपये नेट नफा आला आणि सगळं हे सगळं अडीच महिन्याच्या पिकात झालं.
शेतकरी सतीश मोहोळ यांनी सिटी न्यूजशी बोलताना सांगितले की कोणत्याही प्रकारची अनुदान न घेता ही शेती तयार करण्यात आली. तर जवळील संत्रा फळबाग मधून मिळालेल्या उत्पन्नामधून याची लागवड केली आहे.
टरबूज आणि ठिबक सिंचन पाण्यामुळे त्यांच्या संत्रा फळबाग सुद्धा चांगल्या प्रकारे तयार झाली आहे.
प्रोत्साहन म्हणून या ठिबकसाठी आणि मंचिंगसाठी तरी कमीत कमी वेळेवर वेळ वर्षभराचं नियोजन तर आधी न होत होत नाही शेतकऱ्याचं. त्यामुळे वर्षातून दोन तीन वेळा तरी अनुदानासाठी ते फॉर्म वगैरे ऑनलाईन करायचे असते, त्यावेळी दोन तीन वेळा तरी करायला पाहिजे. त्यामुळं शेतकऱ्याला त्या गोष्टीचा फायदा होईल.
या पिकावर ऑर्गॅनिक औषध वापरले असून यांच्यावर सुद्धा कोणतेही औषध वापरले नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तर शेतकरी यांचे पिकाच्या लागवडबाबत शासन दोन ते तीन वेळा वर्षाला अनुदान सुरू ठेवावे, म्हणजे अधिक शेतकरी लाभार्थी ठरतील आणि त्यांना अधिक भरघोस असे उत्पन्न होईल.
नाही, कारण त्यांचं आता यावेळेस मंचिंग वगैरेचे आता अनुदान आता टाकायचं आहे आणि हे आमचं वेळेवर झाल्यामुळं, वेळेवर पिकाचं नियोजन असल्यामुळं तिच्यात कुठल्याही ठिबकला नाही, साठी नाही आणि मंचिंगसाठी नाही, कशातच अनुदान वगैरे मिळालं नाही.
या पिकाला सुरुवातीला जो खर्च लागला तो खर्चाचा समजा तुम्ही तडजोड कशी केली, म्हणजे तो अं, कसं काय केलं?
हम्म.
कारण
ह्याच पूर्ण खर्च जवळून लावला सगळा.
हं.
संत्र्याचं पीक निघालं असल्यामुळे संत्र्याचे पैसे होते, ते पैसे यात लावून सगळं जवळून पैसे लावले.
अं, याच्यात काही संत्र्याचे पण झाडं आहेत, त्यांना या पिकामुळे म्हणजे पोषक आहे काय?
याच्यात आता फार पोषक आहे. या ही सगळ्या कलमा या वर्षी लावलेल्या, पावसाळ्यात लावलेल्या आहे, आठ महिने झाले जवळपास, आठ नऊ महिने. या कलमा अजूनपर्यंत गावातही अशा कलमा नाही कोणाच्या. याचं खत आणि याचं रोजचं पाणी याच्यामुळे त्या खतं चांगल्या डेव्हलप झाले.
शहीद हेमंत करकरे यांच्याविषयी बेताल वक्तव्य करणाऱ्या साध्वी प्रज्ञा सिंह यांचा नवयुवक विद्यार्थी संघटनेने राजकमल चौकात एकवीस एप्रिल रोजी सायंकाळी निषेध केला. या निषेध सभेमध्ये शहरातील अनेक पक्षाचे पदाधिकारी सह संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.
स्वतःच्या प्राणांची पर्वा न करता देशाचे रक्षण करणाऱ्या आणि सव्वीस अकराच्या हल्ल्यात स्वतःचे प्राणपणाला लावून अतिरेक्यांशी लढणाऱ्या शहीद हेमंत करकरे यांच्या विरोधात बेताल वक्तव्य करणाऱ्या साध्वी प्रज्ञासिंग यांच्या वक्तव्याचा शहरातील नवयुवक विद्यार्थी संघटनेने कडाडून निषेध केला. एकवीस एप्रिलला सायंकाळी या संघटनेने राजकमल चौकात सर्वपक्षीय निषेध सभा घेण्यात आली. राजकीय पक्षाच्या नेत्यांनी व संघटनेच्या अध्यक्षांनी साध्वी यांच्या वक्तव्याचा कडाडून निषेध केला. या कार्यक्रमाला शहरातील काही पोलीस कर्मचाऱ्यांचा पुष्प देऊन सत्कार करण्यात आला.
नेत्यांचा सन्मान करतो, सत्कार करतो. जे रात्रंदिवस आपल्यासाठी झटतात, आपल्याजवळ त्यांच्यासाठी फुलही नसतं.
आतंकवादाचे गुन्हे दाखल असलेल्या एका गुन्हेगाराने, ज्याला राजकीय आश्रय मिळालेला असून साध्वी साध्वी म्हणून ज्याला लोक आदरानं सन्मान करतात, अशा एका मला मा-, माझ्याकडे शब्द नाहीत की त्यांच्यासाठी मी शब्द काय वापरू, कारण आयोजकांनी सांगितलेलं आहे की असे शब्द वापरू नका आणि तसे शब्द वापरून मी सुसंस्कृत नसल्याचा आपल्यासमोर प्रदर्शन करणार नाही, म्हणून आपण समजून घ्या. पण त्या बाईनं जे उद्गार काढले त्याचा मी जाहीर निषेध करतो. आणि त्याच्यापेक्षा जास्त शोकांतिका ही आहे की देशाच्या एका अग्रगण्य पक्षानं त्याला तिकीट दिलेलं आहे आणि आता ती संसदेमध्ये गेल्यानंतर काय करेल याचा आपण सर्वांनी प्रामाणिकपणे विचार करणं आवश्यक आहे.
अशा लोकांवर अंकुश ठेवण्याकरता असे कार्यक्रम होणे अत्यंत आवश्यक आहे. नाही तर कोणत्या स्तराला राजकारण जाईल याचा नेम सांगता येत नाही. असं हिंदुत्व आम्हाला सुद्धा मान्य नाही. म्हणून या ठिकाणी जे प्रज्ञा सिंग आहे ठाकूर, तिने जे विधान केलं तिचा जाहीर या ठिकाणी निषेध करतो आणि भविष्यात असं कोणी करू नये असा कायदा निर्माण झाला पाहिजे, कारवाई झाली पाहिजे अशी मागणी करतो. धन्यवाद.
सिच्युएशनची अर्जन्सी लक्षात घेऊन करकरे साहेब सरसावले. त्यांचा जो जो काही ताफा होता आणि त्यांनी त्यांचा सामना केला. काही लोक त्याच्यातले मारले गेले, काही पकडले गेले, पण याच्यामध्ये त्यांना स्वतःच्या प्राणाची आहुती द्यावं लागली. असा वीर, असा शूर, फार एक मोठं उदाहरण त्यांनी आपल्या महाराष्ट्रातला मराठी माणूस, मराठी माणसाची मान उंचवणारे हेमंतराव करकरे साहेब शहीद झाले आणि त्यांच्या त्यांच्याबद्दल वक्तव्य केलं की मैंने करकरे साहब को श्राप दिया और वै, वैसा ही हुआ. श्राप देण्याला महात्म्य लागतं, ही काही महात्मा नाही. स्वतःच मला वाटतं कितीतरी वर्ष जेलमध्ये होती, स्वतःला वाचवू शकत नाही, श्राप काय देणार आहे.
म्हणून मी करकरे साहेबांना आणि या देशासाठी ज्यांनी ज्यांनी शहीदी पत्करली.
या निषेध सभेला माजी आमदार रावसाहेब शेखावत, माजी खासदार अनंत गुळवे, शिवसेनेचे माजी नगरसेवक प्रदीप बाजळ, बाबा राठोड, डॉक्टर दिनेश गवळी, बबन रडके, ॲडव्होकेट सुनील पडळे, समीर जवंजाळ, सुलतान शेख, ॲडव्होकेट शोएब खान, उदय शर्मा, नवयुवक विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष सुनील देशमुख, बाळासाहेब घोंगडे, मोहम्मद रफिक, नझीम खान, बबनराव सोलिव, संतोष केशरवानी, प्रदीप बनारसे, राजीव भेले यांच्यासह अनेक राजकीय पक्षाचे पदाधिकारी व संघटनेचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चालू वर्षाला प्रवेश देऊन परीक्षेला विद्यापीठाने बसू द्यावे या मागणीकरिता अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी अनेकदा निवेदन मोर्चे विद्यापीठ प्रशासनावर काढले, मात्र काहीच फरक पडला नाही. शेवटी पत्रकार परिषद घेऊन विद्यार्थ्यांनी मागण्या स्पष्ट केल्या.
चुकीचे मूल्यांकन असे प्रकार आढळून आले. याची दखल घेऊन अनेक विद्यार्थ्यांनी विद्यापीठाला दाद मागण्याकरिता निवेदन मोर्चेही काढले, मात्र अद्यापर्यंत त्यांचा निर्णय लागला नाही. यामध्ये पाचशे विद्यार्थ्यांचे नुकसान झाले. यामध्ये मात्र विद्यापीठातील नियमानुसार कॅरी ऑन देऊ शकत नाही असा निर्णय विद्यापीठाने या विद्यार्थ्यांना दिला. शेवटी अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी बावीस एप्रिलला पत्रकार परिषद घेऊन त्यांच्या समस्या स्पष्ट केल्या. यामध्ये चालू वर्षात प्रवेश देण्यात यावा, पुनर्मूल्यांकन निकाल लवकरात लवकर जाहीर करावा, चालू सत्रातील परीक्षेला विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात यावा, प्रवेश जाहीर करण्यात यावा, यापुढे होणारी परीक्षा पुढे ढकलण्यात यावा अशा मागण्या यावेळी अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केल्या. या पत्रकार परिषदेला प्रफुल्ल फरतुडे, रोहित सहारे, हेमंत देशमुख, रोहित शहाडे, श्रेयश कुलट यांच्यासह अनेक विद्यार्थी उपस्थित होते.
आणि कुलगुरू जे आहेत आमचे चांदेकर सर, Amravati विद्यापीठाचे, यांच्याकडे म्हणजे वारंवार आम्ही निवेदन, आवेदन, चर्चा, मोर्चा सर्व काही केलं, पण या गोष्टीचा त्यांनी अद्यापही विचार केलेला नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक सेम पूर्ण आटपल्यावर पूर्ण नेक्स्ट सेम पर्यंत आम्ही म्हणजे सतत आमचं चालू राहिलेलं आहे की आम्हाला लवकरात लवकर न्याय मिळावा, ऍडमिशन मिळावी.
एक नजर बातमीपत्रातील अन्य महत्त्वाच्या घटनांवर. बुलढाणा जिल्ह्यात साध्या भटक्या कुत्र्यांची दहशत वाढली आहे. शहरातील अनेक भागांमध्ये कुत्र्यांच्या कळपांनी हैदोस घातला असून आठवड्याभरात अडतीस नागरिकांना कुत्र्यांनी चावा घेतल्याने या बेवारस कुत्र्यांचा तातडीने बंदोबस्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. तर बघायची भूमिका घेणाऱ्या नगरपालिका प्रशासनाकडून दोन दिवसात कार्यवाही न झाल्यास शहरातील कुत्रे पकडून नगरपालिका कार्यालयात सोडण्याचा इशारा स्वाभिमान शेतकरी संघटनेने दिला आहे. अनेक नागरिकांना पारपत्रकरिता संबंधित पोलीस स्टेशनमध्ये चकरा माराव्या लागत आहे. शहरातील साडेचारशे पारपत्र प्रकरण प्रलंबित आहे. तांत्रिक अडचणी आणि लोकसभा निवडणूकमुळे कामे होऊ शकले नाही अशी प्रतिक्रिया पोलिसांनी दिली आहे. जर तुम्हाला आमचे City News Channel टीव्हीवर दिसत नसेल तर ताज्या निर्भीड बातम्यांसाठी आमचं चॅनल यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तुम्हाला सिटी न्यूजवरील बातमी सर्वप्रथम पाहायला मिळेल. आपण फेसबुक, व्हॉट्सअपवरही सिटी न्यूजवर ताज्या घडामोडी बघू शकता. वेळ झाली आपली रजा घेण्याची. आपणास काही माहिती द्यायची व काही सुचवायचं असेल तर आमच्याशी थेट संपर्क करा. आमचा पत्ता City News कार्यालय, मातोश्री आर्केड, सहकार भुवन समोर, मोर्शी रोड, Amravati. आमचा फोन नंबर आहे नऊ चार शून्य तीन सहा दोन शून्य एक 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 आणि वेबसाईट आहे W W W dot city news dot net dot in. अचूक सडेतोड आणि निर्भीड बातम्यांसाठी बघत रहा फक्त City News.